नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज मी तुम्हाला बीटाची वडी कशी करायची ते सांगणार आहे. खूप छान आणि टेस्टी होते. तर चला आपण बीटाची वडी कशी करायची ते पाहूया. बीटाची वडी करण्यासाठी मी इथे दोन बीट सोलून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. अर्धी गड्डी कोथिंबीरीची स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि हरभऱ्याची डाळ मी भिजून घेतलेली आहे. त्यात कोथिंबीर टाकली आणि आता ह्याच्यामध्ये मी बीट किसून घेत आहे. अर्धी वाटी भिजवलेली डाळ घेतलेली आपण, ती आता मी मिक्सरमध्ये घालून घेते आणि सात आठ पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. पाव चमचा जिरं घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घेते आणि हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, हे डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ह्या मिश्रणात घालून घेऊया. मी थोडासा ओवा टाकला आहे आणि आता इथे पांढरे तीळ टाकत आहे. अर्धी वाटी मी इथे डाळीचं पीठ टाकत आहे. चवीप्रमाणे मीठ, हळद, लाल मिरची पावडर, अर्धा लिंबू आहे तो मी पिळून घेत आहे. आता हे सर्व मी मिश्रण आता मिक्स करून घेते आणि ह्याची वडी करून घेते. दाखवते तुम्हाला आता कशी करायचे ते. सगळे छानपैकी मिक्स करूया आपण. आणखीन मी थोडंसं ह्याच्यात बेसन पीठ घेतलेलं आहे. एकूण पाऊण वाटी बेसन पीठ लागलेलं आहे आपल्याला. ही चाळण घेतलेली आहे. आता आपण त्याला तेल लावून घेऊया. आणि आता आपण ह्याच्या वड्या अशा आपण ह्या वड्या उकडून घेऊयात. आपण ह्या वड्या उकडून घेऊयात. इथे आपली वडी शिजून तयार झालेली आहे आणि थंडसुद्धा झालेली आहे. आता आपण ही वडी कट करून घेऊया आणि मग आपण फ्राय करूया. किती छान दिसत आहे वडी, तुम्ही इथं पाहू शकता. चला तर मी आता ही वडी आता कट करून घेते. ह्या पद्धतीने मीडियम असे तुकडे करायचे आहेत. जास्त पातळ पण करायचे नाही आणि खूप जाड पण करायचे नाही आहेत. मीडियम असे हे, हे बघा, ह्या पद्धतीने तुकडे करायचे आहेत आपण. मी सर्व वडी आता कट करून घेते.
इथे आपली वडी कट झालेली आहे. आता तेलसुद्धा आता आपलं गरम झालेलं आहे. मी तेलामध्ये फ्राय करून घेते. छान कुरकुरीत होतोपर्यंत फ्राय करायची. मी आता सगळ्या वड्या इथे फ्राय करून घेत आहे. एवढा सुगंध पण एवढा छान सुटलेला आहे ना. बीटाची वडी ही खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते आणि कुरकुरीत लागते. आरोग्यासाठी बीट हे खूपच फायदेशीर आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. बीट हे एक पौष्टिक भाजी आहे. बीटामध्ये फायबर आहे, लोह आहे, पोटॅशियम आहे. यामुळे हृदय आणि मेंदूचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. परंतु मधुमेह आणि किडनी स्टोनचा ज्यांना त्रास आहे त्या लोकांनी बीट डॉक्टरांच्या सल्ल्यानेच खावे. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे पाहू शकता आपली बीटाची वडी अशी कुरकुरीत अशी वडी इथे तयार झालेली आहे. खूप छान आणि सुंदर आणि टेस्टी अशी ही वडी लागतात. तर तुम्ही नक्की सर्वांनी करा आणि खूपच पौष्टिक आहे आरोग्यासाठी बीट हे.
मंडळी, आज मी बनवलेल्या बीटाच्या वडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. ब बाय.